स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे अपडेट्स असतील, जे मी व्हिडिओ टाकतो त्याचे अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम कळत राहतील. तर यामध्ये आजचा व्हिडिओ असणार आहे लाडकी बहीणबद्दल. लाडकी बहीण योजनेमध्ये खूप साऱ्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यामध्ये काहींच्या त्रुटी असतील किंवा काहींचे पैसेच आले नाहीत, त्यासाठी तीन ते चार ऑप्शन्स असणार आहेत, वेगवेगळे सोल्युशन्स असणार आहेत, उपाय असणार आहेत. ते उपाय तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्या उपाय काय असतील तर ते तुम्हाला व्हिडिओमधून सांगण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजेच तुम्हाला ते उपाय कळतील. आपण सुरू करूया. आपले सगळ्यात अगोदर लाडकी बहिणीचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जर आले नाहीयेत तर तुम्हाला काय करावं लागेल. तुम्हाला सर्वात अगोदर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता आधार कार्ड. तुम्ही आधार कार्ड जेव्हा सर्च करताय, आधार कार्ड सर्च करायचं आपल्याला गुगलवरती. यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला गेट आधार गेट आधार यावरती क्लिक करायचं आहे. गेट आधारवरती आपण जेव्हा क्लिक करतो आपल्याकडे एक पेज ओपन होईल. मी तुम्हाला दाखवतो पेज कसं ओपन होईल. हे बघा, अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये वेगवेगळ्या दाखवल्या त्यांनी गोष्टी. इथे तीन नंबरला जायचे, एक दोन आणि तीन नंबरला इथे क्लिक करायचं. आपण तीन नंबरला क्लिक केलं, त्यानंतर इथे डाव्या साईडला डॅशबोर्ड नावाचं दिसतंय. डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर इथे आहे लॉग इनचा ऑप्शन येतो. तर लॉग इनचा ऑप्शन, ते लॉग इनवरती क्लिक करायचंय आणि लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आपण ही जी प्रोसेस पाहतोय की आपल्याला कोणत्या बँकेत पैसे गेलेत हे माहीत करण्यासाठी आपण ही प्रोसेस करून घेतोय मित्रांनो. तरी आपल्याला इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा आपला जो पण असेल तो, इथे आपल्याला जे कॅप्चा दिला त्यांनी तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर log in with O T P वरती क्लिक करायचं. आता log in with O T P वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला नंबर लिंक असलेल्या मोबाईलवरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तिथे टाकायचा आहे. आणि ते ओ टी पी टाकल्यानंतर जेव्हा आपण प्रोसीड करतो, प्रोसीड केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. आता माझ्याकडे मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, ज्यामध्ये जे ग्राहक असतात त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहे. हे बघा, अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. ओके, जेव्हा आपण ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला खाली दिसत असेल, हे लालच्या खाली दिसत असेल बँक सीडिंग स्टेटस. तर बँक सीडिंग स्टेटसवरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला नवीन पेज ओपन होतं, ते म्हणजे अशा प्रकारचं. हे बघा, अशा प्रकारचं पेज ओपन होतं. यामध्ये तुमचा वर आधार नंबर दिलेला असतो. इथे बँक सीडिंग स्टेटसवरती ऍक्टिव्ह असेल तरच तुम्हाला सरकारचे जे पैसे येणार आहेत लाडकी बहीणचे तर ते तुम्हाला मिळतील. आणि ते जे बँक आहे बघा, वर नाव आहे India Post Payment Bank Limited. म्हणजे काय की जे पण ग्राहक असतील तिथे जे नाव असेल त्या माणसाचे, त्या व्यक्तीचे पैसे हे त्या बँकेमध्ये, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये गेले असतील किंवा जाणार आहेत किंवा येतील या हिशोबाने असणार आहे, बरोबर. या व्यतिरिक्त हे झालं आपले पैसे चेक करण्यासाठी ही कोणती बँक आहे पाहिलं आपण. मग आपल्याला काय करायचं की आधारवरती आपण चेक करू शकता की आपल्या बँकेमध्ये पैसे आलेत का नाही आहेत. एखाद्या सी एस सी सेंटरवरती जाऊन जिथे पैसे चेक केले जातात किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता, कारण की ही पोस्ट ऑफिसची बँक आहे. यानंतर राय यानंतर दुसरी प्रोसेस किंवा आता या बँकेत चेक केलं पण तरीही पैसे आले नाही आहेत तुमचे, तर आपल्याला दोन गोष्टी करायच्या. त्या दोन गोष्टी असतील, एक the status check करणे आणि तुम्हाला मेसेज आलाय का नाही आलाय ह्या गोष्टी पाहणे. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं असणार आहे हे बघा, इथे दिसत असेल, इथे हा नेम असतो, इथे नाव असतं पिवळ्या जागेवरती, इथे ऍप्लिकेशन नंबर असतो, इथे फोटो असतो आणि इथे पेंडिंग दाखवतंय. आता पेंडिंग दाखवतंय म्हणजे काय की तुमचं ऍप्लिकेशन आणखी अप्रूव्ह झालेलं नाहीये, तुम्हाला अजून पैसे आलेलेच नाहीयेत, बरोबर, किंवा तुमचं ऍप्लिकेशनच आणखी त्यांनी पुढे नेलेलं नाहीये. त्या व्यतिरिक्त आपण या टाईपमध्ये जर इथे हिरवं असेल, आता हे हिरवं आणि ते जे मागचं होतं हे तुम्हाला दिसणार नाही. जिथे तुम्ही फॉर्म भरलाय त्यांना विचारायचंय किंवा असा आमचं अप्रूव्ह झालंय का नाही झालंय, म्हणजेच तुम्हाला ते कळेल. अप्रूव्ह झालं असेल तर तुम्हाला येतील, नसेल झालं तर तुम्हाला वाट पाहावी लागेल. त्या व्यतिरिक्त आणखी आता हे झालं, आपण ज्या व्यक्तीकडे फॉर्म भरलाय त्या व्यक्तीकडे जाऊन पाहू शकतो. पण तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती दोन गोष्टी पाहू शकता. पहिलं म्हणजे काय, हे बघा, हे आहे your application has been submitted successfully. म्हणजे काय की तुमचं ऍप्लिकेशन जे तो फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे आणि सबमिट झालेला असेल तर त्याच खाली तुम्हाला एक मेसेज येतो your application, इथे लालच्या जागेवर नंबर असतो ऍप्लिकेशन नंबर तुमचा आणि हॅज अप्रूव्ड. स्पेलिंग पाहून घ्या व्यवस्थित, ज्याला कळत नाही त्यांनी शेजारी पाजारी जे असतील शिकलेले त्यांना दाखवू शकता. असा मेसेज जर आलेला असेल तर तुम्हाला पैसे येतील म्हणजे येतीलच. ओके, तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट हा अप्रूव्डचा मेसेज, दोन नंबरचा आहे की आपल्याला बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह पाहिजे, ऍक्टिव्ह असेल तरच पैसे येतील. आणि तिसरा आहे की तुम्ही हे इथे स्टेटस चेक करू शकता, पेंडिंग आहे का अप्रूव्ड झालेला आहे म्हणून, बरोबर. या तीन गोष्टी करून घ्या, तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे जे आहे ते तुम्हाला मिळून जातील. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जो डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपला नंबर प्रोव्हाइड करणार आहे त्यावरती तुम्ही आधार कार्ड सेंड करू शकता. यामध्ये तुम्हाला चार्जेस लागणार नाहीत, तुम्ही बिंदास आधार कार्ड सेंड करू शकता आणि रिप्लायच्या वाट पाहून तुम्ही ते कोणत्या बँकेत आलेत किंवा आलेत का नाही आहेत या गोष्टी तुम्हाला माझ्याकडून कळतील. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. ऑनलाईनच्या कोणत्याही सेवा तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्ही करू शकता. फक्त आणि फक्त व्हॉट्सअपला मला डिटेल्स पाठवून तुम्हाला सर्व गोष्टीची माहिती ही ऑनलाईन कळेल. तुम्हाला त्याच्यासाठी जर फक्त माहिती हवी असेल तर तुम्हाला पैसे लागणार नाहीत, पण त्यामध्ये काही बदल करायचे असतील तर तुम्हाला त्याचे चार्जेस लागतील, काही ना काही गोष्टी लागतील तुम्हाला जर चार्जेस असतील तर. पण तुम्ही बिंदास व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कॉलही करू शकता. तुम्ही कॉलवरतीही तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल. आतापर्यंत जेवढे व्हिडिओज मी टाकलेले आहेत तेवढे किंवा सरकारी योजना कोणत्याही असू द्यात किंवा कोणताही ऑनलाईन डॉक्युमेंट्स काढायचे तर तुम्ही Sonai Enterprises सोबत संपर्क करू शकता. म्हणजेच तुम्हाला ते डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला घरी बसल्या बसल्या मिळेल, तुम्हाला कुठे जायची गरज नाहीये. काही डॉक्युमेंट्स असतात त्याला अपवाद असतं की ज्याला तुम्हाला स्वतःला जावं लागतं, बट बऱ्यापैकी पंच्याहत्तर टक्के डॉक्युमेंट्स असे आहेत जे की तुम्हाला घरी बसल्या बसल्या तुम्ही काढू शकता, फक्त आणि फक्त व्हॉट्सअपला फोटो सेंड करून. त्यामुळे बिंदास्त राहा आणि काही मदत लागली तर तुम्ही कॉल करू शकता किंवा मेसेज सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नाहीये तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. Sonai Enterprises नावाचं चॅनल आहे, त्यावरती सर्च करून तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि जर व्हिडिओ पाहताय तर व्हिडिओला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. यामध्ये मी वेबसाईट सुद्धा दिलेली आहे, वेबसाईटवरती पण थोडेफार प्रोडक्ट टाकलेले आहेत, तर ते पण तुम्ही पाहून कॉल किंवा मेसेज करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.